सोन्या ग्रुप जिंतूर. 5ला बाबूशेठ चव्हाण सालार हरण्या संभाजीनगर. 6ला गणेश शेठ मधुकरराव नांदेड बीड आणि 7ला सदानंद महाराज टाकरगाव जिल्हा जालना.
सुटल्या या मैदानातील गाडी क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय. बख्याची गाडी आणि बख्याचं निर्विवाद वर्चस्व. मागल्या गाडीवर लक्ष द्या. या निकाली घ्या चला.
13 प्रवीण शेठ
पंच
बघितलं का? शेतकरी बांधवांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करा, नियम मोडू नका.
तास नीट बघा. या उद्या चला 6 7 8 9 10 चे बैलगाडी मला गाड्या मैदानात येऊ द्या आणि पंच नुसते नावाला थांबू नका, तिथं स्क्रीनच्या जवळ जा आणि तास बघा. आपण चुकीची बोटवर करताय. गाडी क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी.
रस्त्यामध्ये गाड्या लावू नका, हवा सोडली जाईल.
धनगरवाडी एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या रस्त्यावर गाड्या लावू नका.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पळाला नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ घरात यांचा बकासुर आणि त्या जोडीला पळाला आई एकविरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा.